engineering झाल्यानंतर प्रत्येक इंजिनियरला हाच डाऊट असते की आता पुढे काय. इनोव्हेशनला प्रोटेक्ट केल्यानंतर प्रॉडक्ट लॉन्च न करता पण कंपनी विकल्या जाऊ शकते. टी सी एस सारखी इतकी मोठी पब्लिक लिमिटेड कंपनी सोडून तू एका लॉ फर्ममध्ये काय करणार? तू तर वकील सुद्धा नाही आहे. आहे पाटील पाटील महाराष्ट्रात तर एकदम कट्टर असतातच आणि मी आहे marwadi, तर इंटरकास्टमध्ये हे कसं होणार? हे पाच लाईफ ट्रान्सफॉर्मिंग बुक जी माझ्या लाईफमध्ये खूप इम्पॉर्टंट ठरले आहेत. पहिली, माझं नाव prayank khandelwal. मी मूळचा परतवाडा अचलपूर तालुकामधनं amravati जिल्ह्यामधनं आलेलो आहे आणि मागच्या बारा वर्षापासून मी पुण्यामध्ये राहतो आहे. पुण्याला मी नेमकं दोन हजार बारा साली आलो होतो, कारण की माझं ॲडमिशन सी ओ ई पी या कॉलेजमध्ये झालं होतं. मी तसा तर कॉम्प्युटर इंजिनियर आहे, पण त्याच्यानंतर माझ्या लाईफमध्ये खूप सारे असे टर्निंग पॉईंट झाले आणि सध्या मी एक I P lawyer आहे. photon legal नावाची माझी स्वतःची कंपनी आहे, जी मी वयाच्या पंचवीसाव्या वर्षी सुरू केली होती आणि आज माझ्याकडे पंचवीस लोकं माझ्या कंपनीमध्ये कामं करत आहेत आणि आम्ही सगळे लोकं मिळून चारशे पन्नास क्लायंट्सला सर्व करत आहे ip law आणि I P strategy या फील्डमध्ये. माझ्या पूर्ण प्रवासाबद्दल आज मी तुम्हाला जोश टॉकच्या या प्लॅटफॉर्मच्या मार्फत सांगणार आहे की मी माझी जशी ही जर्नी कशी झाली आणि काय मी काहीही प्लॅन केलं नव्हतं. असं आहे की मी लहानपणीपासून एक गोष्ट खूप जास्त ऐकली आहे आणि ती म्हणजे, प्रयांक तू खूप ओव्हर कॉन्फिडंट आहे, इत-, इतका जास्त कॉन्फिडन्स दाखवू नको, थोडंसं रिअलिस्टिक हो, थोडा प्रॅक्टिकल हो. तू जे काही विचार करत आहे, जे स्वप्न बघत आहे ते पॉसिबल नाही आहे. तू परतवाडा इतक्या लहानशा टाउन प्लेसमध्ये आहे, स्वतःची कंपनी ही खूप मोठं ड्रीम आहे आणि आपल्या घरी आतापर्यंत कोणी करूच शकलं नाही, असे सगळे लोक मला म्हणायचे. आणि लहानपणापासूनच स्वतःची कंपनी उघडायची, स्वतःची कंपनीमध्ये खूप सारे लोकं असायला पाहिजे, शंभर लोकांची कंपनी करायची, असं माझं लहानपणापासून एक ड्रीम होतं. ते ड्रीम फुलफिल करण्यासाठी मी सी ओ ई पीमध्ये आलो. माझ्या फॅमिली बॅकग्राऊंडमध्ये, अ, असं आहे की माझे आई आणि बाबा दोन्ही एम ए इकॉनॉमिक्स, अ, त्यांनी शिकलेलं आहे, परंतु परिवाराची परिस्थिती तेव्हा नव्हती की ते जॉब करा करू शकणार किंवा फार, अ, लांबवर ट्रॅव्हल करून कुठेतरी जॉब करू शकणार, तर त्यांना स्वतःचा business सुरू करावं लागलं. स्वतःचा business सुरू करणं किंवा business मध्ये लागणारे सगळे जे स्किल्स आहेत ती मी लहानपणापासूनच माझ्या, अ, परिवारात शिकलेलो आहे. पण सर्वात मोठा जो चॅलेंज होता तो होता म्हणजे हायरिंगचा, मॅनेजमेंटचा. कारण की आमच्याकडे जे काही बिझनेसेस झालेले आहेत ते स्मॉल शॉप्स झाले आहेत, स्वतःची दुकानं झालेले आहेत किंवा कन्स्ट्रक्शनचा business वगैरे झाला, पण तिकडे सगळं काही ओनर ड्रिवन आणि मालिक, मालिक ड्रिवन बिझनेसेस होते. यामध्ये हायरिंगचं चॅलेंज, मॅनेजमेंट करायचं चॅलेंज, सगळ्यांना सॅलरीज, पगार द्यायचं चॅलेंज, हे सगळ्या गोष्टी मला माहीत नव्हत्या.
तर C O E P college दोन हजार बारा बारा साली मी आलो कॉम्प्युटर इंजिनियर बनण्यासाठी आणि I T I T या कोर्समध्ये मी ॲडमिशन घेतली आणि त्यानंतर माझ्या लाईफमध्ये टर्निंग पॉईंट आलं. C O E P college हा महाराष्ट्राचा नंबर वन कॉलेज आहे आणि माझं लहानपासूनच ड्रीम असाल ड्रीम होतं त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेणं आणि ते मी फुलफिल केलं होतं. पण आता पुढे काय? engineering कॉलेजमध्ये आल्यानंतर आणि engineering झाल्यानंतर प्रत्येक इंजिनियरला हाच डाऊट असते की आता पुढे काय? एक एक रास्ता असतो समोर, एक एक वाट असते की बाबा जॉब करायला पाहिजे आणि दुसरं असतं की जर जॉब नाही तर दुसरं काय? माझ्या लाईफमध्ये सर्वात मोठा टर्निंग पॉईंट झाला जेव्हा मी थर्ड इयर ऑफ engineering मध्ये होतो आणि तेव्हा टिपिकल engineering कॉलेजेसमध्ये थर्ड इयरमध्ये तुम्ही इंटर्नशिप करतात आणि दुसऱ्या कंपनीजमध्ये इंटरव्ह्यू देतात आणि inter internship through P P O लागून नंतर तुम्ही जॉबसाठी पुढे आपल्या करिअरमध्ये ॲडव्हान्स करता. तोच ट्रेडिशनल वे मी पण फॉलो करत होतो. ती मला टी सी एसमधनं इंटर्नशिप ऑपॉर्च्युनिटी मिळाली होती, पण नुकतंच सेमिस्टर संपवण्या संपण्याच्या ऑलमोस्ट एक वीक अगोदर एक अजून ऑपॉर्च्युनिटी आली. ती ऑपॉर्च्युनिटी होती तेल अवीव युनिव्हर्सिटी इस्रायलमध्ये जाऊन तीन महिने कोर्स करण्याची, सायबर सिक्युरिटी नावाचा हा कोर्स होता. आता माझ्या हातात इंटर्नशिप ऑपॉर्च्युनिटी होती, माझे सगळे मित्र पण इंटर्नशिप्स करत होते वेगवेगळ्या कॉलेज कंपनीजमध्ये आणि या इंटर्नशिप नंतर साहजिकच त्या कंपनीजमध्ये जॉब पण आम्हाला भेटणारच होतं. सी ओ ई पीचा ब्रँड व्हॅल्यू इतका छान आहे की तुम्हाला इंटर्नशिप नंतर जॉब भेटून जातो. सगळे लोक खुश होते, सगळं काही बरोबर होतं. पण ती ऑपॉर्च्युनिटी जेव्हा मला कळली की मी जर तिथे अप्लाय केलं तर मला स्कॉलरशिप भेटू शकते, गव्हर्नमेंट ऑफ israel आणि सी ओ ई पी या हे दोन युनिव्हर्सिटीज आणि कॉ गव्हर्नमेंट स्वतःहून स्पॉन्सर्ड प्रोग्राममध्ये मला इस्रायलला घेऊन जात आहेत, तर ती ऑपॉर्च्युनिटीला मी दुर्लक्ष करू शकलो नाही. आणि माझं ही एक हॅबिटच आहे किंवा पर्सनॅलिटीच आहे की मी जेव्हा काही नवीन ऑपॉर्च्युनिटी येते किंवा चॅलेंज येते तर मी एक्सपेरिमेंटसाठी हो म्हणतो. मी कसं होणार ते नंतर फिगर आउट करतो, पण हो तर पहिले म्हणूनच टाकतो. तर तेच झालं आणि त्या दिवशी मी त्या सिलेक्शन कमिटीसमोर बसलो. मी माझे सर्व कॉलेजचे सगळं इव्हेंट्समध्ये पार्टिसिपेशन केलेलं होतं, डिफरंट डिफरंट क्लब्सला मी हेड केलेलं होतं आणि अकॅडमिकली पण मी ॲव्हरेज होतोच, ॲव्हरेजपेक्षा थोडा बरोच होतो. आणि ते सगळं गोष्टी माझ्या त्यावेळेसच्या सिलेक्शन कमिटीला आवडल्या आणि सी ओ ई पीमधनं एकमात्र मुलगा मी सिलेक्ट झालो इस्रायलमध्ये सायबर सिक्युरिटी हा कोर्स परस्यू करण्यासाठी स्टुडंट एक्सचेंज प्रोग्रामच्या मार्फत. आणि माझी पूर्ण जर्नी तिकडनं चेंज झाली आहे, माझी लाईफ चेंज झाली आहे. सर्वात मोठा अगेन मी ग्रॅ ग्रॅटिट्यूड एक्सप्रेस करणार, कृतज्ञ आहे ते म्हणजे आमचे त्यावेळेचे डायरेक्टर कॉलेजचे डॉक्टर अनिल सहस्त्रबुद्धे. त्यांनी मला खूप हेल्प केलं आहे या पूर्ण प्रवासात आणि हे डिसिजनवर यायला की जे डि डिस इस्रायलला जाय जायचा जो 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 डिसिजन आहे ते का बरोबर आहे. आणि दुसरे म्हणजे डॉक्टर आनंद खांडेकर, ते नेव्हीमध्ये एक्स कमांडर होते आणि ते सी ओ ई पीचे बोर्ड ऑफ गव्हर्नर होते. त्यांनी माझा इंटरव्ह्यू घेतला होता आणि ते मला एक गोष्ट बोलले होते की बाकी सगळे लोक जॉबसाठी जात आहेत आणि तू जॉबची पर्वा ना करता एक नवीन देशात जात आहे, दुसऱ्या देशात जात आहे कोर्स करण्यासाठी, शिकण्यासाठी. मला ही गोष्ट आवडते. आणि ते मला एक गोष्ट बोलले होते, ते मी आयुष्यभर विसरू शकणार नाही. आणि ते म्हणजे जॉब सीकर नका बनवू, जॉब क्रिएटर बना. आणि ते वाक्य माझ्या हृदयात आहे, माझ्या मनात आहे आणि प्रत्येक गोष्ट मी त्याच डिरेक्शनमध्ये करतो. तर मी इस्रायलला गेलो. इस्रायलमध्ये अजून एक टर्निंग पॉईंट आला, म्हणजे मला इस्रायलमध्ये हे कळलं की इनोव्हेशनचं किती इम्पॉर्टन्स आहे. इस्रायलची जर साईज बघायची असली तर पुण्याच्या दुप्पट साईज असेल क्षेत्रफळच्या हिशोबात जर बोलायचं झालं, आणि लोकसंख्या म्हणजे तर पुण्यापेक्षा जवळपास पुण्या इतकंच आहे. परंतु तो देश आज विकसित देशांच्या यादीत येतो आणि आपण आताही विकसनशील देशांमध्ये येतो, कारण की टेक्नॉलॉजीमध्ये israel खूप ॲडव्हान्स आहे. आणि ते सगळे हे करू शकले कारण की त्यांनी पेटंट्स आणि आय पीवर खूप फोकस केलं. तर माझ्या तिथे तीन महिन्याच्या स्टेमध्ये काय झालं, तर जे माझे सायबर सिक्युरिटीचे प्रोफेसर होते त्यांनी त्यांच्या स्टुडंट्ससोबत एक startup सुरू केलं होतं कॉलेजमध्ये असताना, जे की भारतामध्ये मी कधी ऐकलेलं नव्हतं. तर ते प्रोफेसर एक startup कंपनीचे ॲडवायझर होते, त्यांच्याकडे स्टेक्स होते आणि त्यांनी काही आठ बारा पेटंट फाईल केले होते एक युनिक टेक्नॉलॉजीवर. आणि ती टेक्नॉलॉजी इतकी छान होती की एक यू एसच्या कंपनीने त्यांना अक्विजिशन ऑफर दिला आणि ती कंपनीच खरेदी खरेदी करून घेतली. आणि तो एक मिलियन डॉलर ट्रान्झॅक्शन होता. आणि त्यामुळे आमच्या प्रोफेसरला खूप सारे पैसे पण मिळाले आणि त्यांनी आम्हाला पार्टी दिली. आणि त्या पार्टीमध्ये त्यांनी आम्हाला सांगितलं की आय पीचं इम्पॉर्टन्स किती जास्त आहे आणि तुम्ही लोक इंडियामध्ये पण हे सुद्धा स्प्रेड करायला पाहिजे, कारण की इंडियामध्ये लोक पेटंट्स फाईल करत नव्हते, आय पीवर फोकस करत नव्हते. ही गोष्ट आहे दोन हजार पंधराची, जून दोन हजार पंधराला मी इस्रायलमध्ये गेलो होतो. तर मी इस्रायलहून परत आलो, कॉलेजमध्ये मागचा माझा फायनल इयर कंप्लीट केला आणि अजून because मी इस्रायलला सायबर सिक्युरिटी चं शिक्षण करून आलो होतो, मला टी सी एसमधनं सायबर सिक्युरिटी डिव्हिजनमध्ये प्लेसमेंट पण झाली होती. लाईफचा अजून एक मोठा टर्निंग पॉईंट आला की म्हणजे कॉलेज संपण्याच्या जस्ट एक वीक अगोदर एक लॉ फर्म प्लेसमेंटसाठी आली, पुण्यातली लॉ फर्म, आणि ते बोलले की आम्हाला इंजिनियर्स पाहिजे आय पीवर काम करण्यासाठी. सॉफ्टवेअरमध्ये आजकाल खूप सारा इनोव्हेशन सुरू आहे, तर आम्हाला सॉफ्टवेअर इंजिनियर्स पाहिजे जे लोक सॉफ्टवेअर अंडरस्टँड करणार, इन्व्हेंटरसोबत काम करणार, इंजिनियरसोबत काम करणार आणि आम्हाला पेटंट लिहिण्यामध्ये हेल्प करणार. जेव्हा मी ही ऑपॉर्च्युनिटी बघितली तर मी माझ्या कॉलेजला रिक्वेस्ट केलं की प्लीज मला बसू द्या. माझं प्लेसमेंट झालेलं होतं तरी मी त्यांना रिक्वेस्ट केलं की मला बसू द्या या कंपनीमध्ये, कारण की आय पीचं इम्पॉर्टन्स काय आहे ते मी इस्रायलमध्ये बघितलेलं होतं. आणि लकीली मी त्या कंपनीमध्ये सिलेक्ट झालो आणि अगेन सगळे लोक मला म्हणत होते की सी ओ ई पीमध्ये इतका मोठा ब्रँड व्हॅल्यू आहे तुझ्याकडे, तू आय टीमध्ये कोणत्याही कंपनीमध्ये जाऊ शकत होता, टी सी एस सारखी इतकी मोठी पब्लिक लिमिटेड कंपनी सोडून तू एका लॉ फर्ममध्ये काय करणार, तू तर वकीलसुद्धा नाही आहे. पण मी विजन बघितलेला होता, मी आय पीचा इम्पॉर्टन्स बघितलेला होता इस्रायलमध्ये आणि मी असा एक बेट, एक एक गॅम्बल खेळलो. मी अशी एक मी म्हटलं ट्राय करून बघतो काय होणार, let's see. मी म्हटलं जर सहा महिने देतो स्वतःला, सहा महिन्यामध्ये मी आय पीचं काम शिकतो या कंपनीमध्ये काम करून, सहा महिन्याचा प्रोबेशन पिरियड होता आणि जर मला ते नाही जमलं किंवा त्यांना मी आवडलो नाही तर ते लोक तसंही मला परमनंट करणार नाही. आणि या सहा महिन्यामध्ये काही मोठं जास्त मो काही फार मोठं प्रॉब्लेम तर होणार नव्हतंच, कारण की फायनान्शियली प्रॉब्लेम नव्हतंच फॅमिलीमध्ये. मी म्हटलं सहा महिन्याचे एक्सपेरिमेंटचे करायला काही हरकत नाही, आता लायबिलिटीज नाही, काहीच नाही. तर हा मी डिसिजन घेतला आणि मी म्हटलं okay, it's new opportunity, let's take the gamble. कारण की सहा महिने जरी मी फेल झालो असतो तरी सी ओ ई पीचं डिग्री तर होतीच, सी ओ ई पीचा सॉफ्टवेअर इंजिनियर तर मी होतोच ना. तर या थिंकिंगमुळे आणि ह्या पॉझिटिव्ह ॲटिट्यूडमुळे मी तो डिसिजन घेऊ शकलो आणि without wasting single time I said yes to that company, which is my new turning point. तर त्यानंतर जे झालं ते म्हणजे मी त्या लॉ फर्मला जॉईन केलं. तीन साडेतीन वर्ष मी I P शिकलो, मला खूप आवडलं. I T कंपनीचा मागे न ला न जाता माझा विचार एकदम क्लिअर होतं की आता आपल्याला आपली स्वतःची कंपनी टाकायची आहे. तर मी लॉ पण कंप्लीट करून घेतलं, मी वकील झालो, बार काउन्सिलची एक्झाम दिली, बार काउन्सिलचा लायसन्स आला, पेटंट एजंटची एक्झाम दिली, पे तो ते पण मी क्लिअर झालो. आणि दोन हजार एकोणवीस साली जेव्हा मी लॉयर पण झालो होतो आणि पेटंट एजंट पण झालो होतो, तेव्हा मी photon legal या नावाची कंपनी सुरू केली पुण्यामध्ये आणि आपल्या ड्रीम्सला रिअलाईज केलं. आणि तो एक मोमेंट होता जेव्हा जितके सगळे लोकांनी मला माझ्यावर हसले पण होते, म्हणजे कॉलेजमध्ये पण मग खूप साऱ्या कॉम्पिटिशन्समध्ये पार्टिसिपेट करायचो, डिफरंट डिफरंट startup कॉम्पिटिशन्समध्ये मी जायचो आणि तिकडे फेलियर मला यायची. माझे सगळे business प्लॅन्स, माझे business प्रपोजल कधी पण सिलेक्ट झालेले नव्हते. पण आता दोन हजार एकोणवीस साली पहिल्यांदा मी माझी स्वतःची पहिली कंपनी उघडली. हायरिंग कशी करायची, न्यू क्लायंट ऑनबोर्ड कसे करायचे, या सगळ्या गोष्टींचं काही इन्फॉर्मेशन नव्हतं, कारण की engineering कॉलेजमध्ये तुम्हाला हे सगळं शिकवलं जात नाही आणि जेव्हा तुम्ही जॉब करता तर जॉबमध्ये पण तुम्हाला कोणी येऊन हे सगळं शिकवत नाही. तर सर्वात मोठं चॅलेंज होता की आता हायरिंग चॅलेंजेस, प्रोक्युरमेंट चॅलेंजेस, नवीन क्लायंट ऑनबोर्डिंग, दुसऱ्यांशी बोलणं, नेटवर्किंग करणं, तर यासाठी लागत होती दुसरी स्किल, ते माझ्याकडे नव्हती. कारण की घरात जरी माझं business होतं पण ते normal shop kind of business होतं, मोठी कंपनी कोणीच सुरू केलेली नव्हती.
तर मी एका business कोचसोबत भेटलो आणि त्या कोचनी अजून मला माझ्या आयुष्यात एक डिफरंट दिशा दिली. तर ते कोच म्हणाले, coaching is for winners, it is not for ordinary people. ज लहानपणापासून वेगवेगळ्या स्पोर्ट्स मी खेळत होतो आणि प्रत्येक स्पोर्ट्समध्ये माझ्याकडे कोच होता. आणि जसं मी business करायला सुरुवात केली तेव्हा मला business कोच मिळालं आणि त्यानंतर मी त्यांच्यासोबत दर वीकला कोचिंग सेशन्स करायचो आणि ते मला वेगवेगळ्या आस्पेक्ट्समध्ये business च्या हेल्प करायचे आणि त्यांच्यामुळे आम्ही ग्रो करू शकलो. आता सहा महिने झाले होते नुकतंच business सुरू करायला, वीस क्लायंट्स गोळा केले होते, चार लोकांची टीम झाली होती की मार्च दोन हजार वीसमध्ये कोविड आलं. नेम नुकतंच business सुरू केलं होतं आणि पूर्ण जग बंद झालं होतं, कुठेही ट्रान्झॅक्शन्स होत नव्हते, business होत नव्हते, कोणीही क्लायंट नवीन business देत नव्हता, कारण की कोणाला सगळ्यांना अनसर्टिनिटी होती, कोणाला माहीतच नव्हतं की कोविड आलं तर आता काय होणार, काय नेमकी कधी कधी सगळी गोष्ट ओपन होणार आहे. आणि कोविडच्या टाईमला पण खूप लोकांनी मला ही ॲडवाईस दिली की आता एक काम कर, सहा महिन्याचं तू तुझं ट्राय केलं, तुझं कंपनी पण सुरू केली, खूप छान केलं, आता त्या सहा महिन्याचा एक्सपिरियन्स घेऊन कोणत्या तरी मोठ्या कंपनीमध्ये जॉब घेऊन घे, कारण की को कोविड कधीपर्यंत राहणार आहे कोणाला माहीत नाही, कमीत कमी घरात घरात चार पैसे तरी येऊ लागणार जर तू कुठेतरी जॉब केला तर. पण मी नाही म्हटलं आणि मी म्हटलं की नाही, मी हे सुरू केलं तर बंद करण्यासाठी तर नाहीच केलं आहे आणि काही प्रॉब्लेम नाही, मी फिगर आउट करणार. आणि त्या कोविडच्या काळात मी खूप काही शिकलो, ऑनलाईन शिकलो आणि एक नवीन डिरेक्शन आपल्या business ला दिली. आणि त्या कोविडच्या पिरियडमध्ये मी कमीत कमी दोनशे क्लायंट्सला सर्व केलं आणि वीस लोकांची टीम उभी केली. आणि सर्वात मोठा मोठा ॲडव्हान्टेज म्हणजे इंटरनेट होतं, एज्युकेशन होतं आणि याचा उपयोग करून मी भारतात वेगवेगळ्या ठिकाणपासून हायरिंग सुरू केली. कारण की जे जेव्हा लोक फायर करत होते मी ते ऑपॉर्च्युनिटी बघितली आणि एकदम बेस्ट टॅलेंट माझ्या टीममध्ये मी ॲड करत गेलो. आज माझ्याकडे काश्मीरपासनं तर म्हैसूरपर्यंत, उदयपूरपासनं तर चेन्नईपर्यंत वेगवेगळ्या सिटीजमध्ये वेगवेगळे टीम मेंबर्स आहेत आणि टोटल आज माझी पंचवीस लोकांची टीम झाली आहे. आणि कोविड नंतर पण मी रिमोट ऑपरेशन्सच सुरू करत सुरू करत राहिलो, कारण की आजच्या आज सिक्स्टी पर्सेंटपेक्षा जास्त माझं जे business आहे ते फॉरेनमधनं येतो आणि हे सगळं एक्सपॅन्शन मी कोविडमध्ये इंटरनेटचा यूज करून, टेक्नॉलॉजीज यूज करून करू शकलो. आणि सर्वात मोठी मोठी गोष्ट म्हणजे हे हे जे काही मी करू शकलो हे because of not giving up. तर हे business जे मी करत आहे आय पीमध्ये, तर त्याच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर I P या टॉपिकमध्ये माझा इंटरेस्ट झाला ते इस्रायलमध्ये. आणि जे मी बघितलं की इनोव्हेशनला प्रोटेक्ट केल्यानंतर प्रॉडक्ट लॉन्च न करता पण कंपनी विकल्या जाऊ शकते. म्हणजे बेसिकली एक आयडिया आहे आणि त्या आयडियाला एका कंपनीने सिक्युअर केलं पेटंट फाईल करून आणि त्या पेटंट्सला मॉनिटाईज केलं गेलं. आणि मी म्हटलं इंडियामध्ये तर वन पॉईंट फाईव्ह बिलियन लोकं असतात, आपल्याकडे खूप जास्त आयडिया असतात, प्रत्येक माणूस दुसऱ्या माणसाला आयडिया देत असतो, पण प्रोटेक्शनची कोणी बाबत बाब करत नाही, कारण की लोकांना माहीतच नाही. तर मी हे माझं विजन बनवलं, ध्येय बनवलं आणि मी बोललं की आता मी भारतात जाऊन सगळ्यांना I P काय असते आणि काय इम्पॉर्टंट आहे या बाबतीत सगळ्यांना अवेअरनेस स्प्रेड करणार, नॉलेज देणार. सोळामध्ये मी जॉब करायला सुरुवात केली तेव्हा म्हणजे पहिली पगार होती पन्नास हजार रुपये. पहिले सहा महिने जेव्हा फोटॉन सुरू केले तेव्हा पण काही जास्त पैसे काढू शकलो नव्हतो. पण मागच्या वर्षी सर्वात मोठा रेव्हेन्यू आम्ही केला तो म्हणजे वन मिलियन डॉलरचा आम्ही रेव्हेन्यू केला आणि या वर्षी मी दोन मिलियन डॉलरच्या रन रेटवर कामं करत आहे. माझ्याकडे ऑर्डर बुक्स आहे आणि मी मला असं वाटतं की आता आम्ही जे अवेअरनेस स्प्रेड करू शकलो भारतामध्ये त्यामुळे आम्हाला खूप जास्त लाभ होत आहे आणि कंपनीचं पण स्टेडी ग्रोथ होत आहे. इयर ऑन इयर मी डबल करत आहे माझा रेव्हेन्यू आणि याचं पण श्रेय जाते कारण की मी खूप सारा माझ्या मेंटर्सला जाते, माझ्या business कोचेसला जाते आणि खूप सारे बुक्स जे मी वाचल्या. तर माझं एक सगळ्यांना हे असेल रिकमेंडेशन असेल की जर तुम्ही एक बुक वाचली ना तर ती एक बुक तुम्हाला पाच वर्ष आयुष्यात पुढे ढकलू शकते. मी पाच बुक रिकमेंड करणार जे प्रत्येक माणसाने वाचायला पाहिजे. तुम्ही जॉब करत असाल किंवा स्वतःचा business करू करत असाल किंवा तुम्ही स्टुडंट असाल, काही फरक पडत नाही, पण हे पाच लाईफ ट्रान्सफॉर्मिंग बुक जी माझ्या लाईफमध्ये खूप इम्पॉर्टंट ठरले आहेत. पहिली म्हणजे the power of your subconscious mind, दुसरी स्टार्ट विथ वाय, तिसरी झिरो टू वन, चौथी सिक्रेट नावाची एक पुस्तक आहे आणि पाचवी the infinite game. ही पाच बुक आणि एक सहावा अजून एक रिकमेंडेशन मला द्यायला आवडेल ती म्हणजे हू not how. हे सहा बुक्स जर तुम्ही वाप वाचल्या तर नक्की तुम्ही आयुष्यात पुढे जाणार आणि आपली सक्सेस अचीव करणार. आणि हे प्रोफेशनली जेव्हा मी ग्रो करत होतो, एक नवीन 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 एक्सपेरिमेंट करत होतो, तेव्हा पर्सनली पण माझ्या लाईफमध्ये खूप साऱ्या सगळ्या गोष्टी घडल्या. वर्ष दोन हजार एकोणवीसमध्ये लॉ फर्म सुरू झाली आणि ऑक्टोबर दोन हजार एकोणवीसमध्ये मी माझ्या वाईफला भेटलो आणि एकोणवीसपासनं दोन हजार पंचवीस चोवीसपर्यंत आम्ही आमच्या फॅमिलीजला कन्व्हिन्स करत होतो की आम्हाला हो करा. आणि एका क्लायंटला कन्व्हिन्स करणं सोपं असते, पण आपल्या फादर इन लॉला कन्व्हिन्स करणं सर्वात डिफिकल्ट टास्क होतं. पुण्यामध्येच आम्ही पहिल्यांदा भेटलो. ती तसं तर प्रोफेशनली ती डॉक्टर आहे, ती एम डी पंचकर्मा आहे, आयुर्वेदामध्ये तिने मास्टर्स वगैरे केलं आहे. आणि मी त्यां तिला भेटलो आणि भेटल्यानंतरच आमचं खूप ऑलमोस्ट दोन तीन वर्ष आम्ही बोललो, डेट केलं आणि मग असं वाटलं की आपण दोघं सोबत राहू शकतो आणि लाईफ पूर्ण पुढे करू शकतो. पण प्रॉब्लेम असं होतं की ती आहे, तिचं नाव आहे सायली गाव डॉक्टर सायली गावंडे आणि ती आहे पाटील. पाटील महाराष्ट्रात तर एकदम कट्टर असतातच आणि मी आहे marwadi. तर इंटरकास्टमध्ये हे कसं होणार या बाबतीत आम्हाला शंका होतीच आणि म्हणूनच आम्ही टाईम घेत होतो. आणि असं आम्हाला वाटत होतं की आमचे पेरेंट्स ऐकणार नाही. आणि जेव्हा ही गोष्ट आम्ही तिच्या पेरेंट्सला कड कळवली की आम्ही दोघं प्रेम करतो आणि आम्हाला संसार करायचा आहे सोबत, तर पहिल्यां तर त्यांनी आम्हाला स्पष्ट नकार दिला आणि मग आम्ही त्यांना ऑलमोस्ट तीन वर्षापर्यंत कन्व्हिन्स करत राहिलो की आम्ही का एकमेकांसाठी कंप्लीट आहे आणि आम्हाला करू द्या. पण त्यांनी खूप नाही म्हटलं आणि त्याचा टोल माझ्या business वर पण झाला, तिच्या हेल्थवर पण झाला. मेंटली तो तीन वर्षांचा जो काळ होता तो खूप एक डिफिकल्ट काळ होता. यामध्ये मला माझ्या पार्टनर जे आहे माझ्या फोटॉन business मध्ये अमित कौशल, त्यांचं पण खूप सपोर्ट भेटला. त्यांची पण लॉ मॅरेज लव्ह मॅरेज झाली होती, तर त्यांनी पण आम्हाला खूप गाईड केलं की यावेळेस तुम्हाला एकमेकांचा पाठिंबा द्यायला लागेल, तुम्हाला एकमेकांच्या सपोर्ट सिस्टम बनून राहावं लागेल. आतापर्यंत मी फक्त एकोणतीस वर्षाचा आहे आणि आयुष्यात मी खूप सारे फेलियर्स बघितलेले आहे. फेलियर्स इन टर्म्स ऑफ कॉलेजमध्ये, अकॅडमिक्समध्ये, लाईफमध्ये, business सुरू करताना फेलियर्स अँड रिजेक्शन्स, कंपनीजमध्ये पण. पण ह्या फेलियर्सपेक्षाही जास्त इम्पॉर्टंट होतं ती सक्सेस आहे. सक्सेस म्हणजे सी ओ ई पीमध्ये ॲडमिशन घेणं, सी सक्सेस म्हणजे इस्रायलला जाणं गव्हर्नमेंट स्कॉलरशिपवर, सक्सेस म्हणजे स्वतःचा business उघडणं आणि स्वतःच्या ड्रीम्सला रिअलाईज करणं. आणि सर्वात मोठी सक्सेस माझ्या आयुष्याची आतापर्यंत राहिली आहे ती म्हणजे मी एव्हरेस्ट बेस कॅम्पला पण जाऊन आलो दोन दोन हजार बावीस वर्षी. आणि नंतर म्हणजे माझं लग्न, जी ज्या मुलीला मी लव्ह करत होतो, जिच्याशी मला लग्न करायचं होतं, तिच्या बाबांना कन्व्हिन्स करणं की मी एक चांगला मुलगा आहे आणि मला हो करा, ह्या सगळ्या सक्सेस आणि ऑफकोर्स मॉनिटरी गेन पण खूप झालंच आहे बिझ या लाईफमध्ये सो फार. तर सक्सेस ही तेव्हाच येऊ शकते जेव्हा तुम्ही फेलियर झेलण्यासाठी पण रेडी अस असणार. तर तुम्हाला पॉझिटिव्ह ॲटिट्यूड असणं खूप जास्त गरजेचं आहे. मी तुम्हाला म्हणतो की कॉन्फिडन्स असायलाच पाहिजे. ते ओव्हर कॉन्फिडन्स बाकी लोकांना दिसणार असेल, लोक तुम्हाला म्हणणार की तू ओव्हर कॉन्फिडन्स, पण स्वतःवर कॉन्फिडन्स असायलाच पाहिजे. सेल्फ कॉन्फिडन्स ही जर तुमच्यामध्ये असणार, स्वतःवर तुम्ही कॉन्फिडन्स असणार, तर कोणताही डिसिजन घ्यायला तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. कारण की आपल्या लाईफची डिसिजन, आपल्या लाईफची डिरेक्शन हे आपल्या कॉन्फिडन्सवर डिपेंडंट असते. तर सगळ्या यूथला मला हाच मेसेज द्यायला आवडेल की तुम्ही कॉन्फिडंट राहा, शिकत राहा, कंटिन्युअसली लर्निंगमध्ये इन्व्हेस्ट करत राहा आणि जे काही न्यू ऑपॉर्च्युनिटीज येत आहे त्याला येस बोला आणि नंतर फिगर आउट करा की ती ऑपॉर्च्युनिटी आणि ते गोल तुम्ही अचीव कसे करणार. फिगर आउट नंतर होऊ शकते. खूप लोकं सोबत येणार तुमच्या मिशनमध्ये, विजनमध्ये, तुम्हाला हेल्प करणार सक्सेसफुल व्हायला. जोश टॉक्सचा मी धन्यवाद व्यक्त करतो, त्यांनी मला इथे बोलवलं आणि ही एक ऑपॉर्च्युनिटी दिली माझ्या छोट्याशा लाईफ स्टोरीला शेअर करण्यासाठी तुमच्या तुमच्या सगळ्यांसोबत आणि या प्लॅटफॉर्ममार्फत. जर मी एक माणसाला, एक एक एका तरुणाला पण जर मोटिवेट करू शकलो तर ती माझी कमाई असणार आहे. तर thank you so much मला पेशंटली लिसण्याबाबत आणि तुमचे जे काही क्वेश्चन्स असेल ते तुम्ही मला लिंक्डइन किंवा इंस्टाग्रामवर पण लिहू शकता. Thank you so much.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.